शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील सेवानिवृत्त शिक्षकांना 5 सप्टेंबर शिक्षक दिनापर्यंत पेन्शन विक्री व उपदान रक्कम देण्यात येईल. शिक्षण संचालक शरद गोसावी. कोविड ड्युटी करताना मृत्यू पावलेल्या शिक्षकांच्या वारसांना 30 कोटी रक्कम सानुग्रह अनुदान वाटप. महाराष्ट्र राज्यातील 2024 या वर्षात जिल्हा परिषद सेवेतून निवृत्त झालेल्या शिक्षकांचे पेन्शन विक्री व उपदानाचे रक्कम येत्या 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिनापर्यंत देण्यात येईल, असे राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केले.
बँक खातेवरती जमा करण्यात यावं. त्यावेळी आम्हाला मंत्रालयातून उत्तर मिळालं की तुमच्या जिल्हा स्तरावरील शिक्षणाधिकारी कॅपो आणि सीओ एकत्र बसून जर त्यांनी हा निर्णय घेतला तर त्या होतोय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संचालक पदावर असताना शरद गोसावी यांनी राज्यातील कोविड ड्युटी करता मृत्यू पावलेल्या शिक्षकांच्या वारसांना सुमारे 30 कोटी रक्कम सानुग्रह अनुदान वाटप केल्याबद्दल व प्राथमिक शिक्षण संचालक पदावर राज्य शासनाने कायमस्वरूपी बदली केल्याने महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले.
म्हणून काही जिल्ह्यामध्ये कॅपो शिक्षणाधिकारी या मागणी संदर्भामध्ये उत्साही नाही. म्हणून त्यांचं एक मागणी एकच आहे, सगळ्या सेवानिवृत्तांचं जिल्ह्यातील सगळ्या सेवानिवृत्तींचं बँक खाता एक जर असेल तर आम्ही झटकी पट ही प्रणाली लागू करतो असं त्यांचं म्हणणं आहे.
यावेळी राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले, विजयकुमार बहाकार, राजाराम वर्षे, जयंत घाट, प्रदीप घाडगे, शंकरराव सावंत, वसंतराव दिघे, सिद्धेश्वर झाडबुके, दिनकरराव घोडके, बादशाह मुल्ला, जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी, काळू सुतार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पण आमच्या सेवानिवृत्तांचं कोणाचं DCC बँकेत आहे, कोणाचं बँक ऑफ इंडियामध्ये आहे, कोणाचं SBI मध्ये आहे, कोणाचं खाजगी दुसऱ्या बँकेमध्ये आहे.
सप्टेंबर 2024 ते आजतागायत सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांची रक्कम थकीत असून उपदान आणि पेन्शन विक्रीसाठी अंदाजे 950 कोटी रक्कम लागणार असल्याचे संचालकाच्या निदर्शनास राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले यांनी आणून दिले.
त्यामुळं एक वेळ प्रणाली जमेना असे झालेलं आहे. नववा विषय आहे, सेवानिवृत्त शिक्षकांना आरोग्यदायी योजना रक्कम मंजूर करण्यात यावी. सेवानिवृत्त शिक्षक दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला, त्यांच्या औषध उपचारावरील 25% रक्कम इन्शुरन्स म्हणून सरकारनं आम्हाला द्यावं, कारण आम्ही आता समाजाचे ज्येष्ठ नागरिक आहोत.
संगणक कपातीची रक्कम जिल्हा परिषद स्तरावरून देण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला सूचना द्यावी आणि राज्यातील जिल्हा परिषद शिक्षण विभागाने अनुदान निर्धारण करून सेवानिवृत्तांना घरवापसी प्रवास भत्ता देण्यास सांगावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे देता, पण आम्हाला असं तुम्ही करता, मुख्यमंत्र्याच्या सचिवाशी बोललेलं आहे.
महाराष्ट्र सेवानिवृत्त संघटनेचे कार्यकारी मंडळाची सभा पुण्यातील शिक्षक भवन येथे पार पडली.
आणि अशा पद्धतीनं 11वा प्रश्न आहे, प्राथमिक शाळेतील कायमगत व सेवानिवृत्त मुख्याध्यापकांना रजा वर्गीकरणाचा लाभ देण्यात यावे.
या सभेत सेवानिवृत्तीची निवड श्रेणी, अपात्र शिक्षकांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ, पेन्शन अंश राशीकरण, समायोजनाची मर्यादा 12 वर्षे, पूर्वलक्षी प्रभावी पदवीधर शिक्षकांना मुख्याध्यापक पदोन्नतीत मानीव वेतनवाढीचा लाभ आदी विषयावर चर्चा करण्यात आली.
हा एक प्रश्न आहे. तर या ठिकाणी मी भाकर सरांना, गोरटे सरांना, मार्गेवले सरांना आणि सगळ्या नेते मंडळींना विनंती करतो, रजा वर्गीकरणाचा नियम तुम्ही खोलात जाऊन वाचा, खोलात जावा.
पुणे येथील शिक्षक भवनात पार पडलेल्या सभेस अकोला, पालघर, सिंधुदुर्ग, नांदेड, अलिबाग, सोलापूर, लातूर, अहिल्यानगर जिल्ह्यातील सेवानिवृत्त प्रतिनिधी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनल.